नमस्कार मराठी राशी भविष्य या चॅनेल वर आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीच्या लोकांना कोणत्याही पॉलिसी इत्यादी मध्ये गुंतवणूक करणे भविष्यात तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल इतरांची मदत घेण्याऐवजी स्वतःच्या क्षमतेवर आणि क्षमतेवर विश्वास ठेवा कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांचे आशीर्वाद आणि सल्ला अवश्य घ्या योग्य वेळी योग्य निर्णय घेणे महत्वाचे आहे कारण कोणताही निर्णय घेण्यात जास्त वेळ घेतल्याने अनेक चांगल्या संधी गमावल्या जाऊ शकतात इतरांच्या सल्ल्याचे पालन करताना त्याच्या सर्व पैलूंचा विचार करा आजचा उपाय आज सूर्य नमस्कार करा आत्मबल वाढेल वृषभ राशी आज या राशीच्या लोक दिवसभर घरकाम आणि कामात व्यस्त असेल काही विशेष काम करता येईल यामुळे चांगले परिणाम देखील मिळतील आज तुम्ही दिवस मजा करण्यात आणि इच्छित काम करण्यात घालवाल यामुळे रोजच्या थकवणा या रोज आराम मिळेल आर्थिक बाबतीत महत्वाचे निर्णय घेता येतील तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला शुभ फळे मिळतील आजचा उपाय आज सूर्य नमस्कार करा आत्मबल वाढेल मिथुन राशी आज या राशीचे लोकांना एखाद्या शुभचिंतकाच्या मदतीने नियोजित काम वेळेवर पूर्ण होणार असल्याने उत्साह वाटेल लोकांकडून सहकार्य मिळेल नकारात्मक स्वबोलणे सोडून देण्याचा संकल्प करा याद्वारे तुम्ही भविष्यातील संबंधित यश मिळवाल तुम्हाला वडीलधायांचे आशीर्वाद आणि सहकार्य मिळेल आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा कर्क राशी आज या राशीच्या लोकांना काही राजकीय किंवा कि जवळच्या संपर्कातून काही फायदा मिळण्याची आशा आहे कुटुंबात सुरू असलेल्या कोणत्याही समस्येचे निराकरण करण्यासाठी तुम्ही सर्वतोपरी प्रयत्न कराल तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेचा वापर करून असा निर्णय घ्याल की तुम्हाला स्वतःवर आश्चर्य वाटेल शहाणपणाने घेतलेल्या निर्णयाचा तुम्हाला फायदा होईल व्यावहारिक रहा आणि तुमच्या कामांना प्राधान्य द्या जास्त जबाबदाऱ्या घेतल्याने तुम्ही थकून जाल आजचा उपाय आज देवी महालक्ष्मीची आराधना करा सिंह राशी आज या राशीच्या लोकांनी नकारात्मक विचारांवर नियंत्रण ठेवा अन्यथा तुमच्या मानसिक स्थितीवर परिणाम होऊ शकतो मुलांच्या खर्चिक प्रवृत्तीवर नियंत्रण ठेवणे महत्वाचे आहे भावनिक होण्याऐवजी व्यावहारिक दृष्टिकोन बाळगा लोक तुमचा फायदा घेऊ शकतात तुमच्या बोलण्याने आणि वागण्याने कोणालाही त्रास होणार नाही याची विशेष काळजी घ्या ही वेळ संयम आणि शांतता बाळगण्याची आहे आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे कन्या राशी आज या राशीच्या लोकांचे कोणतेही रखडलेले उत्पन्नाचे स्रोत पुन्हा सुरू होऊ शकतात कोणतेही काम करण्यापूर्वी अनुभवी लोकांचा सल्ला नक्कीच घ्या विचारपूर्वक घेतलेला निर्णय भविष्यात फायदेशीर ठरेल तुम्हाला घरात काही नवीन बदल करावेसे वाटेल आज तुमचे स्पष्ट शब्दात बोलणे नात्यात दुरावा निर्माण करू शकते बोलताना नकारात्मक शब्द वापरू नका। वापरू इतर कामांमध्ये जास्त वेळ घालवल्याने तुमचे महत्वाचे काम अडचणीत येऊ शकते आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा तुला राशी आज या राशीच्या लोकांना काही काळापासून सुरू असलेली अव्यवस्थित दिनचर्या सुधारल्याने तुम्हाला तुमच्या सभोवतालच्या वातावरणात सकारात्मक बदल जाणवेल या बदलाचा तुमच्या व्यक्तिमत्वावर सकारात्मक परिणाम होईल आज भावनेच्या भरात कोणाशीही आर्थिक व्यवहार करणे नाते संबंधांसाठी चांगले ठरणार नाही घरातील ज्येष्ठांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या अभ्यासाबाबत कोणत्याही प्रकारची निष्काळजीपणा दाखवू नये आजचा उपाय आज गोविंदाय नमः केशवाय नमह या मंत्राचा जप करा वृश्चिक राशी आज या राशीचे लोकांची ज्येष्ठांशी महत्वाच्या बाबींवर चर्चा होईल ग्रहांची स्थिती खूप अनुकूल असेल तुम्ही तुमच्या सकारात्मक दृष्टिकोनाने आणि संतुलित विचारसरणीने पुढे जात राहाल भावनिकतेपेक्षा व्यावहारिक दृष्टिकोन तुम्हाला प्रगती करण्यास मदत करेल सासरच्या तुमच्या नात्यांमध्ये सुरू असलेल्या तक्रारी सोडवण्यासाठी हा चांगला काळ आहे आजचा उपाय आज हनुमान चालीसा पठण करा धनुराशी आज या राशीच्या लोक दिवस मजा करण्यात आणि इच्छित काम करण्यात घालवाल यामुळे रोजच्या थकवणाऱ्या दिनचर्यातून आराम मिळेल आर्थिक बाबतीत महत्वाचे निर्णय घेता येतील तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला शुभ फळे मिळतील आज बाह्य संपर्कांपासून दूर राहा यातून वेळ आणि पैसा वाया घालवण्याशिवाय काहीही मिळणार नाही रागावण्याऐवजी शांततेने परिस्थिती हाताळा अतिरिक्त कामाचा ताण तुम्हाला थकवेल आजचा उपाय आज शनिदेवाची उपासना करा मकर राशी आज या राशीच्या लोकांसाठी दिवसाच्या सुरुवातीला काही आव्हाने असतील परंतु थोडी सावधगिरी आणि समजूतदारपणाने उपायही निघतील मालमत्तेशी संबंधित कोणताही प्रलंबित प्रश्न आज सोडवला जाऊ शकतो राजकीय लोकांशी भेटीगाठी केल्याने तुमची लोकप्रियता वाढेल यावेळी कोणतेही नवीन काम सुरू करण्याचा प्रयत्न करू नका काही अडथळे येतील आजचा उपाय आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा कुंभराशी या राशीच्या लोकांना जर काही काळापासून आरोग्य संबंधित समस्या येत असतील तर आता तुम्हाला आराम मिळेल तुम्ही पूर्ण आत्मविश्वासाने तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकाल आज एखाद्या शुभचिंतकाच्या मदतीने दीर्घकाळापासून प्रलंबित असलेले काम पूर्ण होण्याची शक्यता आहे दिवसाच्या सुरुवातीला काही समस्या असतील पण त्या लवकरच सोडवल्या जातील धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात वेळ घालवल्याने मानसिक शांती मिळेल आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा मीन राशी आज या राशीच्या लोकांसाठी ग्रहांची स्थिती खूप अनुकूल असेल कोणतेही रखडलेले उत्पन्नाचे स्रोत पुन्हा सुरू होऊ शकतात कोणतेही काम करण्यापूर्वी अनुभवी लोकांचा सल्ला नक्कीच घ्या विचारपूर्वक घेतलेला निर्णय भविष्यात फायदेशीर ठरेल तुम्हाला घरात काही नवीन बदल करावेसे वाटेल आज कोणत्याही प्रकारच्या प्रलोभनापासून दूर राहा कोणताही निर्णय काळजीपूर्वक विचार करूनच घ्या अचानक मोठ्या खर्चामुळे बजेट बिघडू शकते आजचा उपाय आज श्री हनुमानाची उपासना करा आत्मविश्वास वाढेल आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा